शेतकरी बंधूंनो, दुसरा तोडा झाला आहे. तिसऱ्या तोड्यात तुम्हाला कळ्या दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6,
7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 20, 30, 50.
60च्या वर कळ्याची संख्या आहे. बघा फुटवा कसा आहे, तुम्ही पाहू शकता. एवढा ढगाळ वातावरण असून सुद्धा झाडावरती कुठेही तुम्हाला कुठल्याही रोगाचा डाग दिसणार नाही. एवढा चांगला हा प्लॉट आहे. आता तुम्ही म्हणत असाल ही व्हरायटी कोणती आहे, तर Ardour Seeds ची ड्रिमयलो ही झेंडूची व्हरायटी आहे. आमच्या मालगावमध्ये कुठेही तुम्ही जावा, तुम्हाला ड्रिमयलो हीच व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल. आमचं गाव म्हणजे झेंडूचा आगार आहे आणि या आगारामध्ये तुम्हाला फक्त ड्रीम येलोचंच नाव ऐकायला भेटेल. तर हीच व्हरायटी का लावायची हे मी तुम्हाला सांगतो. याची उंची, वाढ, फुटवा, रोग प्रतिकारक शक्ती हे एक नंबर आहे. आणि तुम्ही बघू शकताय हे फुलाची क्वालिटी, कॉम्पॅक्ट साईज फुल आहे. पडत्या पावसात जरी ठेवला याला तरी पण काही सकट परिणाम होऊ शकत नाही यावर. हे एवढं भारी फुल असल्यामुळं 2-3 दिवस ट्रान्सफॉर्ममध्ये असलं तरी पण काही सकट होऊ शकत नाही. तुम्हाला जर झेंडू पिकातून जास्त पैसे कमवायचे असतील तर Ardour Seeds चा ड्रिमयलो ही व्हरायटी तुम्हाला लावायलाच लागते.